आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
मतदारांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून त्यांचे आभार मानतो. कारण महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना आता जवळपास 1,90,000चा लीड होता, 2 लाखापेक्षा जास्तीचं मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारांचं आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी जी मेहनत घेतली आणि हा ठाणे लोकसभा जो आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला, बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला ठाणे जिल्हा, ठाणे लोकसभा, यामध्ये महायुतीचा भगवा झेंडा विजयाच्या रूपाने डौलाने फडकतोय आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता या मतदारसंघामधून उमेदवार होता आणि सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ठाण्याचा बालेकिल्ला अबाधित राहिला ठेवला. ठाण्यामध्ये विकासाला मतदान लोकांनी केलं, जनतेने, कारण गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम. आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं 2 वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं 10 वर्षातलं काम याची देखील पोचपावती या विजयामध्ये नक्की मतदारांनी दिली.
भाई, एकंदरीत पाहायचं झालं तर खरा शिष्य कोण, नकली शिष्य, खरा शिष्य कोण, नकली शिष्य कोण असं म्हणलं जात होतं. मतदारांनी आज दाखवलं का खरा शिष्य कोण?
ठाणेकरांनी त्यांची जागा त्यांना दाखवली आहे, मी त्याच्यावर बोलू इच्छित नाही. आणि ठाणेकरांनी त्याचं काम दाखवून दिलेलं आहे, कार्यक्रम केलेला आहे. त्यामुळे नरेश म्हस्के विजयी झाले, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे अभिनंदन करतो, कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत. शिवसेना पक्ष हा एनडीएचा घटक पक्ष म्हणून त्यांच्या सोबत आहे आणि लवकरच एनडीएचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल. कारण ज्या लोकांनी इंडी अलायन्सने एकच ध्येय, एकच त्यांचा एका द्वेषाने पछाडले होते, मोदी हटाव, मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते, परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलंय आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेलं आहे.
भाई
आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो, यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे. राज्यामध्ये विकासाला प्राधान्य आम्ही दिलंय आणि त्यामुळे ठीक आहे, या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे. राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काही अपप्रचार केला, संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला कुठं कमी पडलो याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करू, त्यांचा संभ्रम दूर करू. आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या लोकांनाही सांगू इच्छितो की वोट बँकेचं राजकारण हे कायम टिकत नसतं, हे बाळासाहेबांना देखील आवडलं नसतं. आणि ज्या लोकांनी आज या संभ्रमाला बळी पडले त्यांना देखील नक्की कळून येईल, यांचा खरा चेहरा दिसेल. आम्ही हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणारे लोक, त्यामुळे कामाला लोकांनी पसंती दिली आहे. कामाची पोचपावती या निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा ठाणे लोकसभा मतदारसंघातल्या सर्वांचं अभिनंदन करतो.
भाई, पथवे काढा, पथवे.
ठाण्यानं पहिली सत्ता दिली होती. बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की ठाण्यानं पहिली सत्ता दिली शिवसेनेला, तर त्याच शिवसेनेने ठाण्याला पहिला खासदार दिला.
बिलकुल नाही, ठाणे अगोदर पण खासदार दिले.
नाही, तुम्ही घेतलेलं आहे शिवसेनेच्या नेतृत्वात.
तुमच्या नेतृत्वात.
हा, हा, बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला पहिला खासदार ठाणेकरांनी दिलेला आहे आणि म्हणून मी मगाशी अभिनंदन त्यांचं केलंय, आताही मी त्यांचं अभिनंदन करतो. नरेश म्हस्के या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं काम करतील. ज्या लोकांनी विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला पात्र.
भाई, ज्याप्रमाणे फतवे काढण्यात
झालेले आहेत, 15 सीट लढवत होतो आपण, थोडं कमी झालं, काय वाटतं याच्यावर मतदारांचा कल कुठे दिसतो?
नाही, यामध्ये एकच आहे, काही जागा ज्या आहेत अतिशय कमी मताने आमच्या गेलेल्या आहेत. काही ठिकाणी जागा जाहीर करायला थोडा उशीर झाला, हेही त्याच्यामागचं कारण असू शकतं. याची कारण मीमांसा नक्की आम्ही करू आणि त्याचबरोबर मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही संभ्रम आणि अपप्रचार करायला जे करण्यामध्ये जे सक्सेस झालेले आहेत याचा देखील आम्ही नक्कीच संभ्रम दूरही करू आणि जे काही त्रुटी राहिलेल्या आहेत ते दूर.
शिंदे साहेब, म्हस्केंची कुठे ना कुठे सरकार प्रयत्न करते केंद्रामध्ये, काय वाटतं ते यशस्वी होतील?
नाही, इंडिया अलायन्स सरकार होऊ शकत नाही, कारण आपलं मोदीजींच्या नेतृत्वाखालचं एनडीए सरकार हे सरकार बनवलं, कारण बहुमत आम्हाला मिळालेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि इतर मित्र पक्षांनी मिळून जे बहुमताचा आकडा जो आहे तो पार केलेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने ज्यांचा उद्देश होता मोदीजींना तडीपार करायचा, त्या लोकांना या देशातल्या जनतेने तडीपार केलं.
श्रीकांत शिंदेना 2 लाखाहून अधिक.
उमेदवारी तुम्ही शेवटच्या क्षणाला जाहीर केली, असा संभ्रम निर्माण केला जात होता की नरेश म्हस्केंना फटका बसेल लेट उमेदवार जाहीर केल्यामुळे, असा काही दिसलं नाही याच्यामुळे.
ठाणे लोकसभा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे असे किती आले गेले ठाणेकर बरोबर ओळखतात.
सर, श्रीकांत शिंदेना सुद्धा 2 लाखापेक्षा अधिकचा मताधिक्य आहे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील मोठा विजय झालेला आहे. त्यांनी देखील रेकॉर्ड ब्रेक विजय झाला आहे. त्यांनी देखील गेले 10 वर्षात केलेला काम, त्या कामाला पोचपावती जनतेने कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने दिलेली आहे. त्यांनी त्या मतदारसंघात एक स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे कामाच्या माध्यमातून आणि त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो.
विधानसभेला
नहीं, ठाणे लोकसभा चुनाव में महायुति के उम्मीदवार नरेश म्हस्के, इनकी बड़ी भारी जीत हुई है.
ठाणा
2 लाख से ज्यादा मार्जिन से उनका मैं अभिनंदन करता हूं। ठाणे लोकसभा चुनाव क्षेत्र के सभी मतदाता उनको धन्यवाद देता हूं, उनका आभार व्यक्त करता हूं। हमारे सभी महायुति के पदाधिकारी, महायुति के कार्यकर्ता, जिन्होंने बहुत मेहनत की और कड़ी मेहनत की और इसलिए नरेश म्हस्के जी 2 लाख से ज़्यादा मार्जिन से जीत रहे हैं और इसलिए मैं उनको भी धन्यवाद देना चाहता हूं और मोदी जी को भी अभिनंदन मोदी जी का करता हूं कि वो फिर से तीसरी बार इस देश के प्रधानमंत्री बनने जा रहे हैं। शिवसेना पार्टी एनडीए अलायंस पार्टी का गठबंधन है, हम उनके साथ में हैं और मोदी जी के नेतृत्व में एनडीए का सरकार बनेगा। कई लोगों ने सपना देखा था कि मोदी जी को 400 पार क्या तड़ी पार करेंगे, लेकिन इस देश की जनता ने विकास को महत्व दिया है, विकास के एजेंडा को वोट किया है और जो कहते थे तड़ीपार की भाषा, उनको सत्ता से दूर रखकर तड़ीपार कर दिया है इस देश की जनता ने। और इसलिए लोग, इस देश के जो जनता है वो समझदार है, काम को वोट करती है, विकास को वोट करती है और आज पूरे देश ने फिर एक बार मोदी जी को समर्थन दिया है।
सर, कहीं ना कहीं
मैं उनको भी धन्यवाद देना चाहता हूँ।
सर, कहीं ना कहीं आपकी शिवसेना को कहीं ना कहीं तो कम वोटों से हार सामने आई.
इंडिया
हाँ, बिल्कुल, कई कई जगह पर, लेकिन इसका जो कि कारण है वो निश्चित रूप से कुछ लोग मतदाताओं में संभ्रम फैलाने का काम जिन्होंने किया था, अपप्रचार किया था कि संविधान बदलेंगे, ऐसा
TV9 थोड़ा नीचे करना भाई. TV9.
अक्षय सर, डोकं साईड करना.
करेंगे, वैसा करेंगे, डर पैदा किया था, उसको कामयाब जरूर हुए, लेकिन उनका संभ्रम दूर करेंगे निश्चित रूप से। और ये राजनीति खाली वोट बैंक की राजनीति जिन्होंने की है, उनके असली चेहरा उनका वो भी जनता के सामने आएगा।
अक्षय सर, डोकं साईड आहे ना. दावा होता है सरकार बनाने की. सर, विपक्ष कह रहा है, सर, विपक्ष कह रहा है कि सरकार बना रही है.
बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर निकाल, बाहेर निकाल, बाकी कुछ मत कर, मैं बीच में अटक गया.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.